ढोल ढगांचा वाजत होता निळ्या आभाळात, थुई थुई नाचत पाऊस आला माझ्या अंगणात. कोण चिमुरडा चुकून डोळा भिजे पंचमीत, नुकताच उमलला जणू मोगरा आज श्रावणात. एक चिमुकली शाळेच्या मैदानावर एकली, भांडण पाहून ढगाढगांचे वीज जणू हासली. मुकुट घातले पाचूंचे वृक्षांनी डोईवरी, गळ्यात तृणाचा हार घालुनी गेली कोणती परी. कशी बिलगली पिले पाखरे घरट्या घरट्यामधी, किती दिसांनी डोळ्यामधुनी वाहे हर्षल नदी. गुरे धन्याची माळावरुनी उधळत आली घरा, सांगत सुटली साऱ्यांना हा आलेला सोयरा. किती दिसातून दुमदुमली ही मनातली पंढरी, कसे करावे स्वागत कळेना विठ्ठल येता घरी. Shankar kasabe. धन्यवाद.